मंडणगड तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी शिवसेना उमेदवारांचे अर्ज दाखल. मंडणगड तालुक्यात होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांसाठी शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांनी आपली उमेदवारी अर्ज गृहराज्यमंत्री नामदार योगेश कदम यांच्या उपस्थितीत दाखल केले. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. जिल्हा परिषद गटासाठी शिवसेनेचे उमेदवार पुढीलप्रमाणे आहेत. त्यामध्ये गट क्रमांक 1 भिंगळोली येथून सौ अस्मिता अनंत केंद्रे तर गट क्रमांक 2 बाणकोट येथून श्री प्रताप विनायक घोसाळकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. पंचायत समिती गणांसाठी शिवसेनेचे उमेदवार इस्लामपूर गण सौ प्रणाली संदेश चिले, भिंगोली गण श्री दीपक शंकर मालुसरे, बाणकोट गण श्री अनिल गोपाळ रटाटे, तुळशी गण सौ दीप्ती दिलीप घडशी. सर्व उमेदवारांनी आपले अर्ज विधिवत भरून निवडणूक अधिकाऱ्यांकडे सुपूर्त केले. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी उमेदवारांना शुभेच्छा देत मंडणगड तालुक्याच्या विकासासाठी शिवसेनेचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास देखील व्यक्त केला.
सुजित जाऊन दे, सुजित जाईल, एकच जाईल.
सर, एकाच वेळेला सर्व उमेदवारांचे फॉर्म या ठिकाणी सादर करण्यात आलेले पक्षाच्या वतीने, या पार्श्वभूमीवर आपलं काय म्हणणं आहे या ठिकाणी?
नाही, आज 2017च्या नंतर 9 वर्षाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. मागील झालेल्या निवडणुकांमध्ये ज्यावेळेला निवडणुका झाल्या त्यावेळेस मी दापोली मतदारसंघामध्ये अगदी नवखा होतो. मला सक्रिय होऊन 4 ते 5 महिनेच झाले होते. शिवसैनिकांनी त्यावेळेला मेहनतीने 2 पंचायत समिती सदस्य आणि जिल्हा परिषद सदस्य निवडून दिले होते. त्यानंतर आज 9 वर्षाच्या कालावधीनंतर 2 विधानसभांच्या निवडणुका झाल्या आणि ह्या दोन्ही निवडणुकांमध्ये घवघवीत यश हे शिवसेनेला मंडणगड तालुक्यामध्ये जनतेने दिलेलं आहे. आणि आज कार्यकर्त्यांच्या निवडणुका, ज्या कार्यकर्त्यांनी ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मेहनत घेतली, त्या ज्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका होत असताना नक्कीच ह्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी माननीय एकनाथ शिंदे साहेब शिवसेनेचे मुख्य नेते म्हणून खंबीरपणे उभे आहेत. आज आमदार म्हणून, राज्यमंत्री म्हणून, शिवसैनिक म्हणून मी देखील त्यांच्या पाठीशी आहेच, परंतु जनतेचा जो प्रतिसाद मिळतोय नक्कीच आमचा विश्वास आहे येणाऱ्या 7 तारखेला जसं खेड नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये आम्ही 21-0 करून दाखवलं, तसं 6-0 हा मंडणगड तालुक्याचा 100% निकाल लागेल, इतकं चांगलं वातावरण आहे.
जनतेचा जो प्रतिसाद मिळतोय, किंबहुना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे मतदान मिळालं होतं त्यापेक्षा जास्त मतदान हे यावेळेस नक्कीच आमच्या उमेदवारांना मिळेल हा आमचा विश्वास आहे. आणि विशेष म्हणजे मी त्या सर्व इच्छुक उमेदवारांचे आभार मानेन की ज्यांची निवडणूक लढवण्याची इच्छा होती. खरं तर आज शिवसेना पक्ष आज मंडणगड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढला आहे, शिवसैनिक वाढलेले आहेत, अनेक गावांनी वाड्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे, अनेक प्रमुख नेत्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि अशा वेळी इच्छुकांची संख्या जास्त असताना देखील ज्यांना उमेदवारी मिळाली नाही त्यांनी देखील कुठेही बंडखोरी केलेली नाही. त्यांनी ज्या उमेदवारांना तिकीट मिळाली आहे त्यांचं काम करण्याचा त्यांनी निश्चय केलेला आहे आणि त्यांना निवडून द्यायचा त्यांनी निश्चय केलेला आहे. आणि म्हणून त्यांचं देखील मनापासून मी आभार मानतो. त्यांच्या या सामंजस्याच्या भूमिकेमुळे नक्कीच शिवसेनेला अजून ताकद मिळणार आहे आणि या उमेदवारांना सर्वांना ताकद मिळणार आहे. कुठेही मनामध्ये रागरोष न ठेवता सगळे आज एकत्र मिळून आज आमचे सर्व शिवसैनिकांनी आज फॉर्म भरलेला आहे. मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि नक्कीच तुमचा प्रश्न यायच्या अगोदरच सांगतो की महायुती व्हावी असा माझा प्रयत्न आजही आहे. आजही मी त्या प्रयत्नामध्ये आहे की दापोली मतदारसंघामध्ये महायुती झाली पाहिजे, महायुतीमार्फतच निवडणुका आपण लढवल्या पाहिजेत. जिल्ह्यामध्ये जे काही सूत्र ठरवलेलं आहे तेच सूत्र हे दापोली मतदारसंघामध्ये देखील आपण ठरवलं होतं, परंतु जिल्ह्यामध्ये ते सूत्र तिथल्या तिथल्या स्थानिक पातळीवरच्या महायुतीच्या अन्य पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मान्य केले, परंतु ते सूत्र दापोली मतदारसंघामधील जे काही आमचे घटक पक्षाचे काही कार्यकर्ते आहेत त्याला ते मान्य नाही, म्हणून कदाचित हा प्रस्ताव रखडला आहे. परंतु माझा प्रयत्न राहील की आपल्या ह्या दापोली मतदारसंघामध्ये महायुतीमार्फतच निवडणुका लढवल्या जाव्या.
या मुद्द्यावर ही निवडणूक लढवली जाणार आहे.
नाही बघा, आज पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद सदस्य असतील, हे शेवटी आज तिथला असलेला स्थानिक लोकप्रतिनिधींचे डावे आणि उजवे हात असतात. आज आमदार म्हणून मागील 6 वर्ष मी या मतदारसंघामध्ये काम करतोय, पण या 6 वर्षामध्ये 4 वर्ष पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद सदस्य नसल्यामुळे आज योजनांची अंमलबजावणी हे करण्याकरिता पंचायत समिती सभापती, उपसभापती असणं अत्यंत आवश्यक असतं. जिल्हा परिषद सदस्य ज्यावेळेला जिल्हा स्तरावरच्या योजना असतात त्या राबवण्याकरिता ते 100% मदत करत असतात. आज जलजीवन मिशनच्या बाबतीमध्ये ज्या प्रचंड मोठ्या प्रमाणात ज्या तक्रारी आहेत त्या कदाचित स्थानिक पातळीवरती असलेले जे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्य असतील ते कदाचित या एवढ्या तक्रारी राहिल्या नसत्या. म्हणजे डे टू डे लाईफमध्ये म्हणजे आपण रोजच्या जीवनामध्ये अगदी एखाद्या गावामध्ये वाडीमध्ये समजा एखादा पंप जरी बिघडला तर आपण तिथे पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्यांना आपण संपर्क करून तो प्रश्न सोडवायचा प्रयत्न करतो. परंतु आज पंप बिघडल्यानंतर आज आमदारांकडे यावं लागतंय आणि म्हणून मला वाटतं हे जे लहान सहान प्रश्न परंतु महत्त्वाचे प्रश्न हे हाताळण्याकरिता हे सदस्य कार्यरत असणे अत्यंत आवश्यक आहे. पंचायत समिती आणि जिल्हा परिषद स्तरावरती आपण राज्य शासनाचं जे आपण योजना राबवतो त्याची अंमलबजावणी करण्याकरिता हे सदस्य असणं अत्यंत आवश्यक असतं. आणि म्हणून मला वाटतं आमदारांचे हात बळकट करण्याकरिता जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य हे महत्त्वाचे घटक असतात आणि त्यांच्या ह्या निवडणुका आहेत. अर्थातच विकास हा आमचा केंद्रबिंदू असणारच आहे. आजपर्यंत आम्ही ज्या निवडणुका लढवल्या ते आपल्या मंडणगड तालुक्याला चा विकास करण्यासाठीच आम्ही निवडणुका लढवतो. आमचा कुठलाही दुसरा अजेंडा नाही. आज मंडणगड तालुक्यावरती पंचायत समितीचा तर भगवा फडकणारच आहे, पण जिल्हा परिषदेवरती देखील महायुतीचा भगवा झेंडा 100% फडकतोय, त्याबद्दल ते मात्र शंका नाही. पण त्यामार्फत देखील जे विकास कामं येतील तेच आमचं केंद्रबिंदू असणार.